सातारा जिल्ह्यात आगामी 5 ते 6 दिवस मुसळधार पावसाची शक्यता दिलेली आहे. आज 20 जून 2025. आज रोखठोक सातारामध्ये सर्वांचं स्वागत. आजचा विषय आहे तो म्हणजेच आगामी काळामध्ये कराड, पाटण, सांगली आणि कोल्हापूरला महापुराचा धोका संभवू शकतो का, यावर सविस्तर विश्लेषण करणार आहे. मी पूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. आज 20 जून रोजी सकाळी 9 वाजता कोयना धरणातून म्हणजे पायथा वीजगृहातून 1050 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग हा कोयना नदीपात्रात केला जातो आहे. माझ्यासमोर आकडेवारी आहे, मी तुम्हाला सांगणार आहे. आत्तापर्यंतच्या इतिहासात मी सांगतो, इतिहासात 20 जूनला कोयना धरणातून पावसाळ्यात पाणी सोडण्याची कधीही वेळ आली नव्हती. मी काय सांगतोय बघा, 20 जूनला दोन वेळा पाणी सोडलं मग जून महिन्यात, मात्र टंचाई म्हणून सोडलं गेलं होतं. आत्ता पहिली वेळ असं होतं आहे की पाण्याचा इनफ्लो जास्त आहे, म्हणजे आवक जास्त आहे, त्यामुळं सोडावं लागतं आहे. म्हणजे पावसाळ्यात पाणी सोडण्याची 20 जूनला पहिली वेळ आहे. मी ही का सांगतोय, धोक्याचा इशारा का देतोय कराड, पाटण, सांगली आणि कोल्हापूरसाठी? आगामी काळामध्ये पुढच्या 60 दिवसामध्ये अतिवृष्टी म्हणजे 200% पाऊस पडेल असा साधारणतः वेधशाळेचा अंदाज आहे. जर आत्ताची जर परिस्थिती बघितली तुम्ही म्हणजे कोयना धरणाची, तर आज 20 जून 2025 रोजी सकाळी 9 वाजता 32.51 TMC इतका पाणीसाठा कोयना धरणात होता. म्हणजे बघा, आत्तापर्यंत तोच रेशो गेल्या वर्षी किती होता मी तुम्हाला सांगणार आहे. गेल्या वर्षी 13 TMC पाणी फक्त होतं. बघा, 20 जूनला याच दिवशी गेल्या वर्षी या आत्ता 32.51 TMC. आणि सध्या आवक जी होते आज कोयना धरणात, आत्ता मुसळधार पाऊस सुरू आहे कोयना पाटण परिसरामध्ये, 51,022 क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग आवक कोयना धरणात होते. नुसत्या कोयना धरणाचा विचार करून चालणार नाही, तर कोयना धरण पाणलोट क्षेत्र आहे, तिथं मुसळधार पाऊस सुरू आहे, म्हणजे महाबळेश्वर, पाचगणी परिसरामध्ये सुरू आहे. आता विषय राहतो महापूर येण्याचं कारण काय आहे? आपल्या कृष्णा नदीच्या पाणी पातळीत जी वाढ होते, म्हणजे 2005ला आला, 2013ला आणि त्यानंतर 2021ला प्रचंड नुकसान झालं आपल्या कराडचं, पाटणचं, सांगली आणि कोल्हापूरचं. माझ्यासमोर आकडेवारी आहे, मी तुम्हाला सांगणार आहे. आणि कोयना धरण, त्याचबरोबर कनेर, धोम, उरमोडी आणि तारळी यांची जर आज अपडेट्स जर तुम्ही पाहिले आजच्या, तर शॉकिंगच्या आहेत. म्हणजे इतका प्रचंड पाऊस झालेला आहे आणि इतकी आवक मोठी झालेली आहे. आता बघा, कोयना धरणात आजची आवक आहे 51,052 क्युसेकची. कनेर धरणाचा एकूण पाणीसाठ्याचं म्हणजे कोयनाच्या 105 TMCपैकी 32 TMC आता पाणीसाठा झालेलं आहे, म्हणजे 1/3 ऑलरेडी आता कोयना धरण भरलं आहे. कनेर धरण कॅपॅसिटी आहे 10 TMCची, मात्र आत्ता भरलेलं आहे ते 3.5 TMC. Dhom धरणाची कॅपॅसिटी आहे 13.550 TMCची, आत्ता भरलं आहे 6.59, म्हणजे जवळजवळ धोम धरण निम्मं भरलेलं आहे. उरमोडीमधून कॅपॅसिटी उरमोडी धरणाची 9.960 TMC, आत्ता 4.940 TMC आत्ता ऑलरेडी भरलेलं आहे. तारळी धरणाची 5.850 TMC इतका पाणीसाठीची कॅपॅसिटी आहे, 1.770 भरलेला आहे. आजची सकाळची 9 वाजताची अपडेट जी जिल्हा माहिती कार्यालयाने दिलेली आहे ती म्हणजे 10,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग हा कन्हेर धरणातून केलेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजेच काय, जर सातारा जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर एकूण जी धरणं आहेत कोयना, कन्हेर, धोम, उरमोडी, तारळी आणि बलकवडी हे 157 TMCची कॅपॅसिटी आहे सगळी धरणांची. आत्ता 20 जून रोजी सकाळी 9 वाजेपर्यंत 55 TMC साठा झालेला आहे. म्हणजे बघा, 157 TMC capacity आणि 55 TMC already भरलेला आहे, म्हणजे 1/3 आत्ताच सध्या सगळे 20 तारखेलाच धरणं फुल झालेले आहेत. काल रात्रीची बातमी म्हणजे कास धरण ओव्हरफ्लो झालेलं आहे 20 जूनलाच. याचा अर्थ असा आहे की आगामी काळामध्ये महापुराचा धोका आपल्याला संभवू शकतो. हा धोका संभवू शकतो म्हणतोय मी. पुढची आकडेवारी तर माझ्याकडे मी तुम्हाला विस्तृत सांगणार आहे. कोयना धरण पाणलोट क्षेत्र म्हणजेच कोयना परिसर, महाबळेश्वर परिसरामध्ये जो पाऊस पडतो तिथून इकडून आलेली कृष्णा आणि पाटणवरून आलेली कोयना हे दोन्हीचं प्रतिसंगम आपल्या कराडला होतो आणि कराडमध्ये इथून महापुराला सुरुवात होते आणि अनेक गावं बाधित होतात. तिकडून कोल्हापूरवरून आलेल्या नद्या असतील आणि सांगलीवरून आलेल्या असेल, यामुळं महापुराचा धोका संभवू शकतो. आणि गेल्या काही दिवसापूर्वी जो अलमट्टी धरणाचा विषय जो चर्चेला गेला तो सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. उंची वाढवू नये कर्नाटक राज्यानं, यासाठी जी दबावतंत्र वापरलं गेलं त्या दबावतंत्र अजूनही आक्रमकपणे वापरण्याची गरज आहे. म्हणजेच काय, तर आत्ता हाय अलर्ट हा आत्ता कोयना धरण आपल्याला देत आहे. आज 1050 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा सुरू केलेला आहे. आगामी काळात विसर्ग वाढूसुद्धा शकतो. दुसरा मुद्दा मला एक प्रकर्षानं तुम्हाला सांगायचं आहे, कोयना धरणचं जलपूजन साधारणतः होतं कधी तुम्हाला सांगतो, म्हणजे 100 TMC कधी भरलं जातं ते 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्टच्या दरम्यान साधारणतः भरलं जातं. बघा, गेल्या वर्षी आकडेवारी माझ्यासमोर आहे. गेल्या वर्षी एकूण धरणात 186 TMC पाणीसाठा आवक झाला. गेल्या वर्षी थोडे पावसाची ही कमी होतं बरं, मग तसं बघायला गेलं तर 186 TMC पाणीसाठा झाला आणि विनावापर म्हणजेच विद्युत निर्मितीसाठी वापरूनसुद्धा सोडून दिलेलं पाणी आहे 59.30 TMC, म्हणजे विना वापर सोडलेलं पाणी 59 TMC आहे. यावर्षी तर 200% पावसाची शक्यता दिलेली आहे. म्हणजे याचा अर्थ गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी पावसाचा अंदाज अधिक आहे. याचा अर्थ असा आहे की कोयना धरणात आत्ता सध्या 32 TMC पाणी आहे. आगामी पुढच्या 2 महिन्याच्या काळात मोठ्या प्रमाणात कोयना धरणातसुद्धा पाणी साठू शकतं आणि साठण्याची अधिक शक्यता आहे. याचा अर्थ महापूर हे नैसर्गिक आहे, हे कोणी थांबवू शकत नाही. मात्र त्यासाठी उपाययोजनासुद्धा करणं गरजेचं आहे. कारण आपण जर 2005, 2013 आणि 2021चा जर महापूर जर बघितला, प्रचंड झालेले नुकसान, प्रचंड झालेली हानी, आर्थिक हानी असेल, जीवितहानी असेल, लोकांचे झालेले हाल आपण सगळ्यांनी पाहिलेले आहेत. यामुळे ही परिस्थिती येऊ नये यासाठी सुद्धा सर्वांनी, नागरिकांनीसुद्धा, प्रशासनानंसुद्धा, शासनानंसुद्धा खूप खबरदारी घेण्याची महत्त्वाची आहे. आजचा विषय सांगण्याचा असा आहे की आज सकाळी 9 वाजल्यापासून कोयना धरणात पाणी सोडल्यामुळं हा विश्लेषणाचा विषय मी आज मुद्दाम घेतला आणि संपूर्ण आकडेवारी ही तुमच्यासमोर मांडण्याचा हा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. नमस्कार.